शिक्षण हाच परिवर्तनाचा श्वास आहे, क्रांतीची प्रेरणा आहे. शिक्षणाच्या या ज्ञानगंगेनं आज हजारो मुलांचं स्वप्न पूर्ण केलंय, हजारो कुटुंबांना मान सन्मान आणि समृद्धी मिळवून दिली आहे. कारण या सगळ्यांच्या पंखांमध्ये बळ देणारं एकमेव नाव होतं ते फक्त आणि फक्त गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूल. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा इंजिनियर, डॉक्टर होण्याची स्वप्न का साकार करू नयेत? नासा, इस्रो सारख्या संस्थांपर्यंत आमची मुलं मुली का पोचू नयेत? उद्याचे I A S, I P S याच भागातले का असू नयेत? याच प्रश्नांचं उत्तर शोधलंय ते गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूलनं. आमच्या मातीतल्या कर्तबगारीचा हा सुगंध अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात आणि साता समुद्रापलीकडे जावा याचसाठी गेल्या सोळा वर्षांपेक्षा जास्त काळ अविरतपणे कार्यरत आहे ते गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूल. शैक्षणिक दर्जामध्ये कोणतीही तडजोड नाही. सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असा कॅम्पस आणि मुलांच्या उज्ज्वल भवितव्याचं स्वप्न साकारण्यासाठी अविरतपणे कार्यरत असलेला तज्ज्ञ आणि अनुभवी staff. Success at any cost हे वाक्य जणू या सर्वांचा श्वासच बनला आहे. म्हणूनच आज दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकालासह प्रथम क्रमांक पटकावणारं आणि या यशात सातत्य राखणारं या पंचक्रोशीतलं हे एकमेव school आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सीबीएसई अभ्यासक्रमावर आधारित तज्ज्ञांच्या सहभागातून बनवलेला खास गुरुकुल पॅटर्न. असंख्य मुलं आणि पालकांचं स्वप्न साकार करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या शैक्षणिक संकुलाची उभारणी करण्यात आली आहे. या संपूर्ण कॅम्पसचा कणा असलेले प्रशिक्षित आणि अपडेटेड शिक्षक, टाटा क्लासेस सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचे डिजिटल क्लासरूम, आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त सुसज्ज आणि प्रशस्त इमारत, अद्ययावत कॉम्प्युटर लॅब, सुसज्ज सायन्स लॅब, समृद्ध ग्रंथालय, भव्य आणि सुसज्ज क्रीडांगण, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी हॉस्टेलची सुविधा, रुचकर आणि पौष्टिक आहाराची मेस आणि बावीस गावं तसंच तीन शहरांमधून येणारे विद्यार्थी हेच या गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचं वैशिष्ट्य. सातत्यपूर्ण परिश्रम आणि अविरत प्रयत्न यामुळं अनेक क्षेत्रात या स्कूलची यशस्वी घोडदौड कायम आहे. यामुळंच या स्कूलच्या प्रिन्सिपल सौ बालिका पाटील यांना शिक्षण मंत्री महोदयांच्या हस्ते बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं आहे. आमचा विद्यार्थी स्वीकार हारगुले याची डॉजबॉलच्या भारतीय संघाचा कॅप्टन म्हणून आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जलतरण राष्ट्रीय स्पर्धेसाठी सार्थक कोल्हापुरे याची निवड करण्यात आली आहे. श्रीनंदन मालपाणी यांना योगाच्या राष्ट्रीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलाय. सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारात आमच्या खेळाडूंनी असं नेत्रदीपक यश मिळवलं आहे. जगातल्या कोणत्याही आव्हानांना सामोरं जायचं, त्यावर विजय मिळवायचा आणि आपलं ध्येय साध्य करण्याचं सामर्थ्य या पंचक्रोशीत कोणी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करत असेल तर ते आहे फक्त आणि फक्त गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूल. परंपरा आहे, विश्वास आहे आणि प्रत्येक क्षेत्रात घडवलेला इतिहास सुद्धा आहे. जिंकणं आणि यशस्वी होणं हेच इथल्या प्रत्येकाचं ध्येय आहे. म्हणूनच आज राज्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशाची उत्तुंग परंपरा असलेलं या पंचक्रोशीतलं एकमेव नाव आहे, ते म्हणजे गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूल.